यंदा एक डिसेंबर रोजी Kartik amavasya येत आहे. मंडळी, आपल्या हिंदू पंचांगात ऋतू आणि तिथींची शास्त्रीय गणना करून सण ठरवले जातात. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात तीस तारखा असतात, जे पंधरा पंधरा दिवसांमध्ये विभागल्या जातात. यापैकी एक पंधरवडा शुक्ल आणि दुसरा पंधरवडा कृष्ण म्हणतात. हिंदू कॅलेंडरनुसार या तारखांना प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी असे म्हणतात. आणि एका पंधरवड्याच्या शेवटच्या तारखेला अमावस्या आणि शेवटची तिथी म्हणतात. दुसरी बाजू ही पौर्णिमेची आहे. पंचांगामध्ये पाच अंग वर, योग, तिथी, नक्षत्र आणि करण हे सर्वात महत्त्वाचे आहेत. मंडळी, अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र हा मनाचा स्वामी मानला जातो. अमावस्येला काही लोकांचे मन चंचल होते आणि त्यासोबतच अशा लोकांची शारीरिक हालचालही खूप वाढते. निराशेच्या गर्तेत बुडालेल्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येतात. अमावस्येचा त्याच्यावर खोलवर परिणाम होतो आणि कधीकधी नकारात्मक ऊर्जाही अशा लोकांना आपल्या प्रभावाखाली घेते. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे आपल्या शास्त्रालाही धरून आहेत, ज्याला वैज्ञानिक आधारही आहे. तर अशाच एका उपायाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्याला प्रत्येक मुक्या प्राण्यांना काहीतरी खाऊ घालावे तसेच त्यांची काळजी घ्यावी असे सांगितले जाते. आपल्या संस्कृतीत प्रत्येक निसर्गाने दिलेली वस्तूचे पूजन केले पाहिजे असे सांगितले आहे. कारण प्रत्येक निसर्गाने दिलेली वस्तू आपल्याला त्यापासून काही ना काही भेट मिळतच असते. त्याचे बरेच लाभ पण कळत न कळत सुद्धा आपण घेत असतो. वनस्पती असो किंवा प्राणी पक्षी हे आपल्याला काही ना काही मदत करतच असतात. मंडळी, आपल्या संस्कृतीत प्रत्येक गोष्टीची पूजा सांगितली आहे. जसे की आपण झाडाची पूजा करतो, नागपंचमीला नागाची, तर बैल पोळ्याला बैलाची पूजा करतो, तर श्राद्धच्या दिवशी आपण कावळ्याचे पूजन करून आणि त्यांचे आभार मानतो. आपली संस्कृती हा आपल्याला सर्व प्राण्यांविषयी किंवा पशुपक्ष्यांविषयी आपल्याला दयाभाव शिकवते. प्रत्येकाचे आभार मानणे हे आपल्या संस्कृतीचे चांगले गुण आहेत. मंडळी, आपल्या पूर्वजांनी या सर्व प्राण्यांचे त्यांच्या वागण्याने आपल्या जीवनात काही ना काही फरक जाणवतो असे सांगितले आहे. अशाच एका पक्षाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत ज्यामुळे आपल्या जीवनात काही ना काही फरक जाणवत असतो. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की पितृपक्षात कावळ्याला अन्न देणे खूप चांगले मानले जाते. असे मानले जाते की कावळ्याने अमृताची चव चाखली होती. कावळ्याला भोजन दिल्याने आपल्याला असलेले बरेच दोष कमी होतात. जर का आपल्याला पितृदोष, कालसर्प दोष असेल तर तो सुद्धा कमी होतो. घरासमोर कावळा ओरडत असेल तर आपल्या घरी पाहुणे येतात.
जर का कावळा आपल्या घराच्या उत्तर दिशेला ओरडत असेल तर आपल्या घरात लक्ष्मी मातेचे आगमन होणार आहे असेही मानले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीत कावळ्याला पित्र म्हणून मानले जाते. जर पिंडाला कावळा शिवला नाही तर आपल्या पित्रांना मुक्ती देखील मिळत नाही. अशा या कावळ्याला अमावस्येच्या दिवशी खाऊ घातल्याचे फायदेही आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, येत्या एक डिसेंबर रोजी कार्तिक अमावस्या आहे. या अमावस्येच्या दिवशी कावळ्याला जेवण घालण्याचे फायदे आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की कावळ्याने पिंडाला किंवा अन्नाला स्पर्श केला म्हणजे मृत व्यक्तीच्या इच्छा पूर्ण झाल्या असे समजले जाते. असेही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्षप्राप्तीसाठी तळमळतो त्यावेळी कावळा त्याला स्वर्गाचे द्वार उघडून देतो. असा हा कावळा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मुख्यत्वे इच्छा पूर्ण झाली तर कावळा पिंडाला स्पर्श करतो. आता तुम्ही विचार करत असाल की असे का? मंडळी, आपल्या हिंदू धर्मात तीन दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. यमराजाला मार्कंडेय पुराणानुसार दक्षिण दिशेचे दिक्पाल आणि मृत्यूची देवता म्हणतात. पुराणानुसार यमराजाचा रंग हा हिरवा आहे आणि त्यांनी लाल रंगाचे वस्त्र धारण केले आहे. स्कंद पुराणात कार्तिक कृष्णा त्रयोदशीला दिवे लावून यमराजाला प्रसन्न केले जाते. दक्षिण ही यमाची दिशा आहे. अशा शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचे रूप धारण केले होते. रामायणातील उत्तरखंडात ही गोष्ट सांगितलेली आहे. राजा मरुत महाप्रतापी, महापराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता. एकदा मरुत राजाने यज्ञाचे आयोजन केले. शंभू महादेवाला उद्देशून हा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञासाठी ऋषीमुनींनी तसेच देवदेवता उपस्थित होत्या. या यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यमदेवही खास उपस्थित होते. महेश्वरासाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्याच्या सैन्यासह आला. रावणाची दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून इंद्र, वरुण आणि यम यांनी तात्काळ वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपे धारण केली. त्याचे वर्णन करताना रामायण उत्तरकांडात म्हटले आहे, इंद्र, मयूर, वरुण, हंस तर यमराजाने घेतले कावळ्याचे रूप. इंद्र हा मयूर, वरुण हंस तर यमराजांनी कावळ्याचे रूप धारण केले. जेव्हा रावण दृष्टीआड झाला त्यावेळी इंद्र, वरुण आणि यम त्यांच्या मूळ रूपात आले. दरम्यान राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार म्यानातून बाहेर काढली. पण ऋषी म्हणे म्हणाले, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे. जर यज्ञाच्या वेळी तुमच्या हातून पाप घडले तर तुमच्या वंशाची वाढ होणार नाही. शंभो महादेवाचा कोप तुम्हाला सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीच करू शकले नाहीत. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्याने त्याला विजयी घोषित केले. अशी ही कथा सांगितली जाते. या कथेनुसार रावणापासून लपण्यासाठी ज्या ज्या पक्ष्यांची मदत घेतली त्यांना इंद्र, वरुण आणि यमाने वरदान प्रदान केले. इंद्राने मयुराला सर्पाच्या भयापासून मुक्ती दिली. वरुण देवाने हंसाला वरदान स्वरूप चंद्राप्रमाणे चमकणारा सुंदर शुभ्र आणि वर्ण समुद्राच्या फेसाप्रमाणे तकाकणारी कांती प्रदान केली, तर यमराजांनी कावळ्याला मृत्यू भयापासून मुक्ती प्रदान केली. यमलोकामध्ये असलेल्या जीवांचे पोट तेव्हाच भरेल जेव्हा कावळ्याचे पोट भरेल आणि त्या लोकांना तृप्ती मिळेल असा आशीर्वाद सुद्धा दिला. आणि म्हणूनच कावळ्याला यमाचा संदेशवाहक असेही म्हणतात. या वरदानामुळेच पितृपक्षाच्या काळात किंवा अमावस्येच्या दिवशी कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते अशी मान्यता आहे. दरम्यान इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत यमराज कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाहीत असेही म्हणतात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करतो, पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करत असतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टी ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. कावळा वैवस्वत कुळात जन्माला आलेला असून सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे म्हणतात. एकूणच काय, यमराजानेही कावळ्याचे रूप घेऊन एका अर्थाने त्याचा उद्धारच केला आहे असे म्हणायला हवे. आणि म्हणूनच यासाठी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी कावळ्याला दही भात भाकरी चपातीचा नैवेद्य दाखवावा. प्रत्येक दिवशी पहिली पोळी ही गाईला तर दुसरी पोळी कावळा कुत्रा यांना खाऊ घालावी. यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक, कौटुंबिक, वैवाहिक समस्या असतील ते दूर होतील. पितृदोषापासून मुक्ती मिळेल. घरामध्ये शांतता नांदेल. घरात लक्ष्मी स्थिर राहील.